तुम्हालाही बांगडा साफ करायचा आहे का? पण तो करता येत नाही. आपल्याला अखंड त्याचं तोंड ठेवायचं आहे का? आणि सेम जसं मासेवाले आपल्याला कटिंग करून देतात सेम तसं करायचं आहे का अखंड बांगडा? चला तर मग आज आपण अगदी 8 ते 9 मिनिटात बांगडे कसे साफ करायचे ते पाहूया आणि तेही अगदी जास्त वेळ न घालवता आणि जास्त मेहनत न करता बांगडा साफ करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर Radhika's Kitchenचे आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग ते पाहूया की मासा साफ करण्यासाठी कुठल्या कुठल्या साहित्याची आपल्याला आवश्यकता आहे. तर पहा, ह्या ठिकाणी मी सुरी घेतली आहे, एक अशी कैची घेतली आहे, मोठा ट्रे घेतला आहे, पाणी आणि एक रिकामं भांडं जे आपल्याला मासं धुण्यासाठी. चला तर मग सुरू करूया. तर पहा, ह्यालाही एकदम छोटी अशी खवलं असतात, ती पहिली काढून घ्यायची. पहा, पहा इथे दिसत असेल सुरीवरती. तर पहिली अगोदर ती clean करून घ्यायची. आता मी दुसरी साईड घेतली आहे. पहा, हे अशी काढत असताना इथे काळजी घ्यायची, हे टोचतं नखामध्ये किंवा बोटामध्ये हे जी. पहा, हा असा मासा पूर्ण clean करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे cut करून घ्यायचं. पहा किती फास्ट कटिंग होतं.
पहा इथे पण सेम. तुम्हाला जर हे कट करायचं असेल तर कटही करू शकता आणि नसेल करायचं तरीही चालेल. पहा आता ह्या ठिकाणी थोडा अजून असं वरतून clean करायचं. पहा खूप फास्ट होतो मासा clean करून. व्यवस्थित हे सगळं काढून घ्यायचं. हे तुम्ही कट केलं नाही तरी पण चालेल. हे पहा असं साईडला घ्यायचं, एकदम काळजी घेऊन clean करायचं. ते हाताला लागतं किंवा नखामध्ये घुसतं. पहा सगळ्या साईडून असा clean करून घ्यायचा. आता आपण सगळे मासे असेच clean करून घेणार आहे. हे पहा मासे जर ताजे असतील तर पटपट clean होऊन जातो आणि मासा जर मऊ पडला असेल तर थोडा त्रास होतो काढायला, पटपट होत नाही, खूप वेळ लागतो. हे पहा सुरीच्या टोकाने ही खूप छान निघते आहे. पाहत असाल तुम्ही बांगड्याची खवलं सहसा दिसत नाही. बघू शकता किती निघले आहेत. तर पहा ह्या ठिकाणी आपले सगळे वरून clean करून झालेले आहेत. आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया आपण. पहा इथे आता स्वच्छ करून झाले आहेत, स्वच्छ धुवूनही घेतले आहेत. आता आपण पुढच्या प्रोसेसला लागूया. आता पहा तुम्हाला नक्की कसा बांगडा clean करायचा आहे किंवा कसा कट करायचा आहे. जर का तुम्हाला रस्सा करायचा असेल ह्याचा तर आपण इथून कट करतो आणि हा भाग सेपरेट करतो आणि इथून भाग सेपरेट करतो. जर तुम्हाला तसा करायचा असेल तर तुम्ही डिरेक्ट इथे कट करा आणि ह्याच्यातून घाण काढा. पण मी आता हा फ्राय करणार आहे अखंड, तर त्याच्यासाठी मी पूर्ण हे काढून टाकणार आहे आणि फक्त एवढाच भाग ठेवणार आहे. आता पहा, तुम्हाला रस्सा बनवायचा असेल तर त्याच्यासाठी इथून बांगडा कट करायचा. पहा, हे असा काढायचा. आणखी ह्याच्यामध्ये जी घाण असते ती काढून घ्यायची. हे पहा, बोट घालायचं असं आणि ही घाण अशी बाहेर ओढायची आणि इथे हा रश्श्यासाठी असा भाग कट केला जातो. आता ह्या ठिकाणी तुम्हाला अजून एक कट पाहिजे असेल तर तुम्ही मारू शकता. आता पहा, मला हा मासा अखंड ठेवायचा आहे पण ह्याच्यातली घाण ही काढायची आहे, तर आपण काय करायचं, हे पहा, हे ओपन होतं, हे दोन्ही साईडला सेम आहे. पहा, लगेच ओपन होतं. तर ह्याला असा पकडायचा. आता ह्याही साईडून सेम. पहा, ताकद लागत नाही की काही नाही. पहा, आता हे काढून टाकल्यानंतर ना राहतो हा शिल्लक भाग. तर पोटातली सगळी घाण बाहेर येण्यासाठी हे दोन्ही पकडायचं दोन्ही साईडून. पहा, आणि हे खेचायचं बाहेर. पहा, ही सगळी घाण बाहेर येते. पुन्हा बोटाच्या मदतीनं सगळी घाण बाहेर काढून घ्यायची. खूप म्हणजे खूप इझिली साफ होतो. आता डोळे काढून घ्यायचे.
पहा, ह्याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा. अखंड तळण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीत खूप फास्ट घाण काढू शकता. आता मी त्याच पद्धतीनं सगळे बांगडे साफ करून घेणार आहे. तर पहा, 6 बांगड्यामधली एवढी सगळी घाण निघली आहे. तर पहा, इथे मी तुम्हाला बांगडा clean कसा करायचा ते दाखवते. पहा, ह्या पद्धतीनं बांगडा clean करून घ्या आतून. बऱ्याच वेळा आपण clean करत असताना त्याच्यातली घाण आपल्या हाताने तिथेच फुटत असते, म्हणून हा बांगडा असा आतून clean करून घ्यायचा, म्हणजे खात असताना पुन्हा आपल्याला ती कडवट टेस्ट लागत नाही. तर पहा, इथे आता बांगड्याला चिरा कशा मारून घ्यायच्या ते दाखवणार आहे. जर आता आपण बांगडा तसाच भाजणार आहे तर पहा, त्याच्यासाठी मसाला लागण्यासाठी इथे एक आणि इथे एक असे मारून घ्यायची. खूप म्हणजे खूप अशी जास्त सुरीला धार किंवा काही लागत नाही, एकदम इझिली होऊन जातो कट हा. पहा, तुम्हाला हव्या तितक्या तुम्ही कट करू शकता. आणि दुसरा तुम्ही बघितलाच असेल माझ्या रेसिपीमध्ये जो मी स्टफिंगचा बांगडा भरून केला होता त्याला कशा कट मारायच्या, तर सेम इथे असं दाबून पकडायचा. आणखीन पहा किती इझिली होतो. आणि सेम असंच इकडेही घेऊन जायचं. पहा, हा बांगडा भरण्यासाठी असा कट केला जातो. आणखीन आपल्याला असंच फ्राय करायचा असेल तर तो तसाही कट केला जातो. आणखीन एक मी दाखवला आहे. आणि रश्श्यासाठी हा असा कट केला जातो. तर मी इथे तुम्हाला तीन टाईपचं कटिंग सांगितलं आहे. तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.